नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अविरतपणे सुरू असणाऱ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब आणि युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुदर्शन आय हॉस्पिटल सांगली येथे मोतीबिंदू ऑपरेशनची एकशे अकरावी बॅच पार पडली. सदर बॅचमध्ये आज अठरा रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येत आहे. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील हजारो रुग्णांना आरोग्यसेवेचा लाभ मिळत आहे. तरी या आरोग्य शिबिराचा ज्या गरजू रुग्णांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्या भागातील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्याकडून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शहर जिल्हा उपाध्यक्ष व माननीय नगरसेवक हरिदास पाटील, युवा नेते अभिजित कोळी, सांगलीवाडीचे पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय अकराम कदम, युवती शहर जिल्हाध्यक्ष अमृता चोपडे, सहकार सेलचे शहर जिल्हाध्यक्ष तथा युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष मदन पाटील, कामगार सेलचे सांगली शहर उपाध्यक्ष अमित चव्हाण उपस्थित होते. तसेच आरोग्यदूत उमर गवंडी, प्रमुख सचिव आणि विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर शुभम जाधव, सेवादल आणि ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, रोहित आठवले आदी पदाधिकारी उपस्थित होते. सदर कामाचा पाठपुरावा आरोग्यदूत उमर गाव गवंडी, माननीय रोहित आठवले, प्रमुख सचिव आणि विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर शुभम जाधव, पक्षाचे खजिनदार माननीय निलेश शाह यांनी केला.
आज माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो अविरतपणे आरोग्य सेवेचा जो उपक्रम आपल्या वर्षभर चालू असतो त्याचाच एक भाग म्हणून आपले एक सांगली शहरातले एक नामवंत खाजगी रुग्णालय सुदर्शन हॉस्पिटल, ज्यामध्ये डोळ्याचे वेगवेगळे ऑपरेशन्स चांगल्या पद्धतीने होत असतात, त्याच त्याच रुग्णालयात आज आपल्या जयंत पाटील साहेब यांच्या शिबिरांतर्गत तसेच माननीय संजयजी बजाज व राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज एकशे अकरावी बॅच पार पडली. त्या जवळपास अठरा ऑपरेशन्स हे मोफत करण्यात आले. विशेष करून मोतीबिंदूचं ऑपरेशन कुठल्याही योजनेत बसत नाहीत, ते फक्त सांगली सिव्हिलच्याच योजनेत होतात. बाकी इतरत्र कुठेही मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री होत नाहीत. हे फक्त जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त करून संजयजी बजाज आणि राहुलदादा यांच्या स्वखर्चाने हे ऑपरेशन्स आम्ही आमच्या माध्यमातून करत असतो. तरी कोणाला कसल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत असल्यास तर तुम्ही आमच्या राष्ट्रवादीच्या विविध जे पदाधिकारी आहेत त्यांना संपर्क करा, जेणेकरून आमच्या ज्या योजना, ज्या आम्ही जे काम करतोय त्यांचा लाभ त्या रुग्णास मिळेल. त्याचबरोबर कानाची मशीन्स असतील किंवा वेगवेगळ्या योजनेच्या योजनेचा लाभ असेल तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करतो.
नमस्कार. आज अ, सांगली जिल्हे सांगली शहर जिल्ह्यामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चव्हाण शरदचंद्र पवार पक्ष अ, यांच्या अ, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब अ, यांच्या वाढदिवसानिमित्त सातत्याने चालू असलेल्या आणि संजय बजाज साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवक अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं जे आरोग्य शिबिर चालू असतं, या आरोग्य शिबिरामध्ये अ, ने डोळ्याच्या तपासणीपासून डोळ्यांचे अ, मोतीबिंदाचे ऑपरेशन्स अ, चालू असतात. या ऑपरेशन्सची आजची एकशे अकरावी बॅच पार पडली. या बॅचमध्ये आज अठरा लोकांचे ऑपरेशन्स झाले. हे अ, आरोग्यदानाचं काम, अ, आरोग्यसेवेचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून अ, निरंतर सुरू असतं. सांगली अ, मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात अ, जे काही असे गरजू लोक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा व या आमच्या ज्या काही आरोग्यसेवा आहेत या सगळ्याचा लाभ घ्यावा. आणि जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं फक्त नेत्रदान असंच नाही तर अ, शारीरिक ज्या काही व्याधी असतील आणि ते गरजू लोकांना त्या अ, घेता येत नसतील, त्याचा अ, अ, लाभ घेता येत नसेल किंवा अ, आरोग्य सेवा जिथं त्यांना ग- कम हां जिथं त्यांना अ, गरज असेल पण त्या मिळत नसतील तर त्यांनी अ, नक्कीच आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असू. धन्यवाद.